एखाद्या माणसाच्या ठिकाणी भक्ती प्रकट झाली हे कसं ओळखायचं? श्री नारद महर्षी याला तीन कसोट्या सांगतात. सिद्धो भवती. सिद्धो भवती म्हणजे काय? विवेकानंदांचे गुरु रामकृष्ण परमहंस यांना विचारलं की भक्तीतली सिद्धी काय आहे, तर ते म्हणतात की अभिमान जाणं ही भक्तीची सिद्धी आहे. अभिमान जाणं म्हणजे काय, की माझी ही जात आहे, माझा हा धर्म आहे, माझा हा वंश आहे, हे कुळ आहे, हा अभिमान भक्ताच्या ठिकाणी उरत नाही. दुसरं लक्षण काय आहे, तर अमृतो भवती. भक्त अमृत स्वरूप होऊन जातो. म्हणजे अमर असं नाही, त्याची भक्ती अमृत स्वरूप होऊन जाते. म्हणजे हाच देह पाहिजे असं नाही, उद्या त्याला कोकिळेचा देह जरी मिळाला तरी तो गाऊन त्याच्या सद्गुरूची आणि भगवंतांची सेवा करण्याची इच्छा करतो. आणि अमृतो भवतीचा दुसरा अर्थ असा करता येतो की त्याच्या संपर्कात जे लोक येतात ते अमृतमय होऊन जातात. त्यांना भगवत प्राप्तीची ओढ लागते. आणि भक्ती प्रकट होण्याचं तिसरं लक्षण हे तृप्तो भवती आहे. तृप्तो भवती म्हणजे तृप्त नाही, तृप्तो भवती म्हणजे तहान वाढणं. कारण हे भक्तिशास्त्र आहे, याची स्वतंत्र अशी परिभाषा आहे. आपण जी सेवेला चरण घेतलेलं आहे, तुका म्हणे तृप्तीवरी आवडीवरे ऐसे बरे प्रकार. तृप्तीनंतर सुद्धा ही आवड आहे ना, ही वाढत जाते. त्यामुळं भक्तिशास्त्रातली तृप्ती म्हणजे तहान असा अर्थ होतो. रामकृष्ण हरी.